प्रेक्षको नमस्कार. सध्या राज्यभरातलं राजकारण आपण पाहतोय, वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होत असतात. मावळ या ठिकाणी जी काही सभा झाली आणि त्या सभेला गर्दी नव्हती आणि गर्दी नसल्या कारणाने त्या ठिकाणाहून काढता पाय घेतलाय मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंगप्पा बारणे आणि राम कदम यांनी असं म्हटलं जात आहे. स्वतः आपल्यासोबत आप्पा आहे. आप्पा, नेमका काय प्रकार घडलाय त्या ठिकाणी गर्दी नसल्या कारणाने तुम्ही काढता पाय घेतलाय असं बोललं जात आहे?
वेदांता फॉक्सकॉनच्या बाबतीमध्ये ठिय्या आंदोलन भारतीय जनता पक्ष, शिवसेना, RPIच्या वतीने होते. खरं तर एकदम चुकीची बातमी TV9च्या माध्यमातून दाखवली गेली. मी त्या ठिकाणी 1 वाजता पोचलो. सकाळी 11 वाजल्यापासून आंदोलन चालू होतं आणि आंदोलन चालू झाल्यानंतर 2 तासांनी मी पोचलो तरी गर्दी प्रचंड होती. आपण जर माझ्या भाषणाचे किंवा राम कदमच्या भाषणाचे क्लिप जर पाहिली तर त्यामध्ये नागरिक आणि त्या ठिकाणचे शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या त्या भागातील नागरिकांना मार्गदर्शन देखील केलेले आहे. कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेदांता फॉक्सकॉनच्या बाबतीमध्ये चुकीच्या पद्धतीने बातमी पसरवली जात होती आणि या सरकारने तो प्रकल्प घालवला अशा प्रकारची टीका देखील सरकारवर करण्यात आली होती. परंतु MIDCच्या वतीनं लेखी पत्र त्या ठिकाणी तहसीलदार मधुसूदन बर्गे यांनी दिलं आणि अशा प्रकारचा कुठलाही करार खरं तर वेदांता फॉक्सकॉनच्या बरोबर झाला नाही आणि त्याला जागाही उपलब्ध करून दिली नाही आणि पूर्णतः लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम मागील सरकारच्या द्वारे काही नेते मंडळी करतात आणि त्या बाबतीमध्ये आम्ही चोखपणे उत्तर देखील त्या ठिकाणी दिलं. परंतु एक प्रकारे मीडिया मॅनेज करून अशा प्रकारच्या बातम्या पसरून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम काही मीडिया करतात. खरं तर त्याचा निषेध करतो. खरं तर जे आहे सत्य ते जनतेपुढं दाखवायला पाहिजे. आपण म्हणतो की मीडिया हा चौथा स्तंभ आहे, परंतु चौथ्या स्तंभानेच अशा प्रकारच्या बातम्या दाखवून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करून काही हवासापोटी खरं तर चुकीच्या बातम्या दाखवणं चुकीचं आहे. एक मोठ्या प्रमाणात निषेध मोर्चा ठिय्या आंदोलनाच्या माध्यमातून झाला आणि त्याला जनतेचा मोठा प्रतिसाद होते. नागरिक देखील, कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने होते आणि एकंदरीत त्या जर सगळ्या क्लिप पाहिल्या तर आपल्याला जाणवल की जी बातमी पसरवली होती TV9च्या माध्यमातून ती चुकीच्या पद्धतीने पसरवली होती.
आप्पा, केवळ तुम्ही काढता पाय घेतला किंवा तुमची गर्दी नाही असंच दाखवण्यात आलं नाही, तर तुलना केली गेली की त्या ठिकाणी आदित्य ठाकरेंची सभा झाली आणि त्याला तोबा गर्दी होती आणि तुमच्या तिथे मात्र गर्दी नव्हती असं त्या माध्यमात दाखवलं गेलेलं आहे.
एक तर मीडिया मॅनेज झालेला आहे आणि मीडिया मॅनेज होऊन अशा प्रकारचं तुलनात्मक त्या ठिकाणी प्रचार करण्यात आला, परंतु जो चुकीच्या पद्धतीने महाराष्ट्रातील जनतेला प्रचार करतात ते मात्र दाखवलं गेलं नाही. जी जागा राज्य सरकारच्या वतीनं दिली नाही, ज्या जागेचं अग्रीमेंट केलं नाही आणि तरी तो प्रकल्प गेला असं सांगतात. शेवट सरकारने सरकारच्या वतीने प्रयत्न केला होता. राज्यकर्ते कुणी असू द्या, राज्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून सगळे हेवे दावे बाजूला ठेवून, राजकारण बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्रपणे येऊन जर अशा प्रकारचे प्रकल्प येत असतील तर त्या प्रकल्पाला सगळ्यांनी पाठिंबा दिला पाहिजे.
प्रेक्षको, राजकारण जागेवरती राजकारण होत राहील, मात्र प्रकल्प आल्यानंतर त्या ठिकाणच्या स्थानिक युवकांना रोजगार त्या ठिकाणी मिळणं तेवढंच महत्त्वाचं होतं आणि हा प्रकल्प गुजरात सारख्या ठिकाणी गेलेला आहे. आणि आता याच्यावरनं जे काही राजकारण पेटतंय, जे काही मावळ या ठिकाणी त्या सभेवरनं किंवा त्या आंदोलनावरनं जे काही वेगळी बातमी चालवल्या जाते, याच्यामध्ये सत्य आणि असत्य काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आप्पांनी स्वतः त्या ठिकाणी सांगितलंय की स्वतः त्यांनी त्या ठिकाणी भाषण केलेले, ती क्लिप आम्ही आपल्याला आपला आवाजच्या माध्यमातून दाखवणार आहोत. आप्पा धन्यवाद, आपण आपला आवाजशी वेळात वेळ काढून बोलल्याबद्दल.
धन्यवाद.